मित्रांनो, माझा एवढा आवाज बसला, जे बोलू बोलू एवढा कल्ला केला ना आम्ही, एवढा आवाज बसला.
कोण कर म्हणे कल्ला तुले?
काका.
नाही, मी तर म्हटलं नव्हतं का कल्ला करतो.
नाही नाही नाही, आपण आता पालतो.
घर तर घर दादा गा बारीक वलाच घर, बिना शिराजी वस्तू कोणती होय रे हवशा सांग तरी खरो खरो.
पतर फोडू गा पतर फोडू, पत्रा खाली निंबू. अतर फोडू गा पतर फोडू, पत्रा खाली निंबू. अरे कारे गोवाऱ्या घुमन करते, उपडेन तुई मिशे.
नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? आपल्या डेली vlog तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज गायगोधन आहे, तर आज आपल्या गावामध्ये गायगोधन आहे, गाई आल्या आहे तर हेटीच्या, तर फुल माहोल चालू आहे. तर तुम्हाला मी माहोल दाखवा म्हणलं, तर चला मग तुम्हाला गाई वगैरे दाखवतो. आता आलो तर आपले काका आले आहेत, बघू शकता आपले काका इकडे लपून लपून राहतात. इकडे आले काका आणि आपले मार्गदर्शक इकडे आहे आणि इकडं पूर्ण इकडं. तर मित्रांनो, आता आपण त्याच्या गाईच्या मागं मागं चालत जात आहोत आणि आपले पूर्वभाऊ जे आहे एन्जॉय करून राहिले, पूर्ण फुल माहोल करत आहे आपले पूर्वभाऊ आणि आपले काका फुल एन्जॉय, अजून तक एन्जॉय केला नाही. आणि आपले प्रिय बंधू जे आहे ते पुणेला गेला होते MBA करायला, ते आता उपस्थित झाले आपले गायगोधन बघण्यासाठी. आणि आता आपण त्याच्या मागं जातो गाईच्या.
अरे अरे, पाय ना पाय ना पाय. मित्रांनो, माझा एवढा आवाज बसला, जे बोलू बोलू एवढा कल्ला केला ना आम्ही, तर एवढा आवाज बसला.
फोन कर म्हणे चालला तुले.
काका.
नाही, मी तर म्हटलं नव्हतं का कलाकार म्हणून.
नाही नाही नाही, आपण आता पाल जाऊ पहिलं. तर आता आम्ही पाल चाललो, तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
मस्त गाई सजवल्या, एक नंबर. आज गायगोधन आहे तर त्याला मस्त मानाचा मुद्रा दिला जाते. तर बघू शकता मस्त प्रकारे सजवली आहे. आणि हे गाय आहे हे आणि हे सर्व गाय तुम्हाला दिसून राहिले, हे हेटीच्या गायी आहेत. हे तिथं गोवारी असते लोक, तर त्यानं आपल्या गावात आणले. तर बघा
मित्रांनो, आपल्या पूर्ण गावामध्ये गायगोधन जे फिरलं आहे, तर आता आपल्या घरी येऊन राहिले ते. तर त्याला मी आमंत्रित केलं, ते येणार आहे आता आपल्या घरी. तर तुम्हाला मी दाखवतो. तर आपल्या घरी येऊन राहिले. तुम्ही vlog एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
तर आपल्या घरी गाई आले आहे, पूर्ण गोवारी लोक घेऊन आले आणि असं फील येतं की gondidev चालू आहे, मस्त बँड वगैरे चालू आहे. तर मस्त gondidevaची फील येत आहे. तर gondidev आता काही दिसतच आहे, 4-5 महिने बाकी आहे आणि gondidev येईल ते. आणि आई इकडं पूजा वगैरे करणं चालू आहे, तर पूजा करता आहे. आणि vlog खरंच खूप माहोल झाला आणि खूप माहोल केला, मस्त सजावट केली गायाची, बघू शकता तुम्ही. तर गाई त्याच्या खाली आम्ही फटाके पण फोडले, पण गाई भाग परालसुद्धा तयार नव्हती. तर आपला मांडव तोडला गाईनं, बघू शकता अशा प्रकारे. तर त्या भाऊनं तोडून दिला आणि मस्त यानं गाणे वगैरे म्हणले. तर एवढा माहोल झाला ना, खूपच माहोल झाला. तुम्ही vlog एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि वाजीगरी तर खूप.
डोंग नाही गा सांगू सोगाची कथा, अरे डोंग नाही गा डोंग नाही गा सांगू सोगाची कथा, गेलं नाही वाक नाही गा दोडगालो मोत होता. डाग वाजा गा डुबू वाजा गा गेली सपाले, मारू नका गा, तोडू नका गा, तुमचे तुम्हाला. बारीक वलाचं घर, घर तर घर दादा गा, बारीक वलाचं घर, बिना शिराची वस्तू कोणती होय रे हवशा, सांग तरी खरं खरं.
बारीक वलाचं घर, घर तर दादा घर, बारीक वलाचं घर, बिना शिराची वस्तू कोणती होय तर सांगू का, होय खेकडा.
अरे अतर फोडू गा, पतर फोडू, पत्रा खाली लिंबू. अतर फोडू गा, पतर फोडू, पत्रा खाली लिंबू. अरे का रे गोवाऱ्या भुंबन करते, उपडेन तुई मिशी.
आणि आपल्या घरची पूजा संपली आहे, तर आता ते आपल्या गावाला निघत आहे. तर हेटी गावचे होय आले आपल्या गावामध्ये आणि पूर्ण घेऊन आपले गाई वगैरे, तर पूजा वगैरे केली आम्ही आणि खूप माहोल झाला. आणि तुम्ही vlog एंडिंगपर्यंत पाहिला असेल तर सबस्क्राईब करा चॅनल आपल्या.
तर मित्रांनो, पूर्ण ते आता गायगोधन समाप्त झाला आहे, तर ते आपल्या गावाकडे निघाले. तर मी एवढा कल्ला केला आणि माझा आवाज एवढा बसला नाही, मला बोलता पण नाही येत आहे. आणि आपले दादाजी आणि आपली शकुलताई ते सोय हायटेक कॉलेजमधली आपल्या कापसाले आली होती, हे सोय बघू शकता, लपत होती, आता आहे चांगली दिसत आहे, पण ते बसू नाही बरं. आणि आपली दादी. तर मी हा vlog इथंच एंड करतो. बाय बाय, भेटू आता नेक्स्ट vlogमध्ये.